नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. पंतप्रधान narendramodi यांनी पंतप्रधान पदाचा पदभार स्वीकारताच शेतकऱ्यांसाठी मोठा निर्णय घेतलाय. त्यांनी किसान सन्मान निधीच्या फाईलवर पहिली स्वाक्षरी केली आहे. narendramodi यांनी रविवारी तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेतली. त्यावेळी त्यांच्या समवेत एकाहत्तर मंत्र्यांनीही पदाची शपथ घेतली. त्यानंतर आज मोदींनी पंतप्रधान पदाचा पदभार स्वीकारला आणि देशाच्या इतिहासात फक्त पंडित जवाहरलाल नेहरू हे सलग तिसऱ्यांदा पंतप्रधान झाले आहेत. त्यांच्या विक्रमाची बरोबरी narendramodi यांनी केली आहे. पंतप्रधान पदाचा पदभार स्वीकारल्यानंतर त्यांनी किसान सन्मान निधीच्या फाईलवर पहिली स्वाक्षरी केली. या स्वाक्षरीमुळे किसान सन्मान निधीचा सतरावा हप्ता जारी झाला असून याचा फायदा नऊ कोटी तीस लाख शेतकऱ्यांना होणार आहे. किसान सन्मान निधीचा सोळावा हप्ता फेब्रुवारीमध्ये जारी करण्यात आला होता. सतराव्या हप्त्यासाठी सरकारला वीस हजार कोटीचा खर्च येणार आहे. यावेळी पंतप्रधान narendramodi म्हणाले, आम्ही शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी कटिबद्ध आहोत. आम्ही शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी जास्तीत जास्त काम करणार आहोत. यासाठी आमचे सरकार आतापर्यंत काम करत आलंय आणि यापुढेही काम करेल.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अब एक ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.